सोलापूर कांदा मार्केटमधला हा लाईव्ह बाजारभाव आपण बघत आहोत आणि शेतकऱ्यांना विनंती आहे, लक्षपूर्वक व्हिडिओ बघा. आज आहे दोन तारीख. सोलापूर मार्केटमधला जो लिलाव आहे तो आत्ता सुरू झालेला आहे. म्हणजे लिलावाला सुरुवात होऊन एक जवळपास पाच मिनिटं झालेले आहेत. अ, लिलाव इथं सुरू झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि कालच्यासारखा आज पण लिलाव उशिरा सुरू झालेला आहे. बरं, अकरा वाजता लिलाव सुरू झालेला आहे आणि बाजारभाव आता आपण लाईव्हच्या माध्यमातून काय बाजारभाव आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, लवकरात लवकर आपल्या यूट्यूब चॅनलला जुळवून घ्या आणि लवकर व्हिडिओ बघत राहा. आणि सर्वांना परत एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, आल्या आल्या लाईक करून घ्या आपल्या व्हिडिओला. आणि आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये आवक वाढलेली आहे, आवक ही भरपूर आहे, कालच्यापेक्षा जास्त आवक आहे. कालची आवक किती होती आणि आजची आवक काय आहे हे जर तुम्हाला माहीत असेल तर सांगा, नाहीतर मी तुम्हाला सांगणारच आहे. बघूया किती जणांना आज आवक माहिती आहे. लिलावाला सुरुवात झालेली आहे, अकरा वाजता लिलाव सुरू झालेला आहे, पाच मिनिटं झालेला आहे लिलावाला सुरू झालेला आहे. आता सुरुवातीपासून आपण बाजारभाव दाखवण्याचा प्रयत्न करूया. आज आवक वाढलेली आहे कालच्यापेक्षा. एक्झॅक्टली काय आवक आहे हे कोणाला माहित असेल तर सांगा, नाहीतर मी तुम्हाला सांगणारच आहे. अकरा जणांनी आल्या आल्या लाईक केलेला आहे, त्यांना मनापासून धन्यवाद सर्वांना. अविनाश आधोरे नमस्कार. शुभम बरोबर आहे, एक्झॅक्टली तुम्ही सांगितलेलं आहे, एक दीडशे गाड्यांची आवक आहे. विनय तुमचं पण बरोबर आहे, दीडशे गाड्यांची आवक आहे. तर आपण लिलाव अ, बघूया. आता सर्व शेतकरी जुळलेले आहेत, जवळपास पन्नास एक शेतकरी जुळलेले आहेत. पन्नास ते सत्तर लोक आपण ऑनलाईन आहोत सध्याला. लिलावाकडे आपण जाऊया, तत्पूर्वी जरा दोन मिनिटाचं मला बोलायचं आहे. अ, शेतकरी मित्रांनो, एकीकडे जो कांदा बाजारभाव आहे घसरण सुरू आहे, कांदा बाजारभाव आपल्याला दिसून येत नाही. आणि त्यापेक्षा महत्त्वाचं आहे ते म्हणजे जे बाजारभाव चालू आहे त्यात शंभर ते दीडशे रुपयापर्यंत आपल्याला चार दिवसात दोन दिवसापासून बाजारभाव हे चढ उतार दिसत आहे. लक्षात घ्या, बाजारभावामध्ये शंभर ते दीडशे रुपये बाजारभाव हे उतार चढ चालूच आहे. आणि दुसरीकडे एक आनंदाची बातमी समोर येत आहे, ते म्हणजे आनंदाची बातमी असं आहे की सरकार अ, कधी बाजारभाव वाढवणार आहेत. त्याच्यामध्ये एक बांगलादेशची बातमी आपल्याला अ, व्यापाऱ्याकडनं एक माहिती अ, समोर आलेली आहे. बांगलादेश आयात करून घेण्यासाठी त्यांच्या तिथल्या स्थानिक आयातदारांनी तिथल्या स्थानिक सरकारला पत्र लिहून कांदा आयात करण्याची मागणी द्या, कांदा आयात करण्यासाठी परवानगी द्या, असं बांगलादेश येथील स्थानिक आयातदारांनी त्यांच्यासाठी पत्र लिहिलेलं आहे. आणि आता आपण लिलावाकडे जात आहोत आणि त्यामुळे इतक्यात आपल्याला म्हणजे पंधरा दिवसात म्हणा किंवा एक महिना लागेल अजून आयातबद्दल बातमी समोर यायला.
पण पुढे एक महिन्याच्या आत निर्यात होण्याच्या शक्यता दिसून येत आहे आणि आपल्या सध्या बाजारभाव आहे सुधारण्याची शक्यता होईल असं आपल्याला जाणवत आहे. पण नक्की एक्झॅक्ट कधी होणार आहे बाजारभाव, अ, कधी वाढेल आणि निर्यात कधी होईल हे अजून लागतील एक पंधरा एक दिवस अ, लागण्याची शक्यता आहे. तोपर्यंत आता आपण गौस यांच्या लिलावापर्यंत आलेला आहे. गौस यांचा बाजारभाव बघूया. सर्वांना विनंती आहे व्हिडिओला लाईक करून घ्या.
सव्वा एकोणीस, सव्वा एकोणीस, सव्वा एकोणीस, पंच्याहत्तर म्हणा. सव्वा एकोणीस, सव्वा एकोणीस.
सव्वा एकोणीसशे रुपये भाव चालू आहे.
आठ बघितलं माल आठ.
शेतकरी मित्रांनो, सव्वा एकोणीसशे रुपये बाजारभाव चालू आहे. गुलाबी कलरचा कांदा आहे, साईज आहे कांद्याला.
एकोणीसशे पन्नास, बारा पाकिट बारा. बावीसशे, बावीसशे, सतराशे.
तर शेतकरी मित्रांनो, गुलाबी कलरचा कांदा आहे, बावीसशे रुपये जवळपास गेलेला आहे. अ, कांद्याची साईज आहे, कांद्याला साईज भरपूर आहे. बावीसशे रुपये कांदा गेलेला आहे, बरोबर का? एकवीसशे पन्नास.
पंधरा, पंधरा,
हनुमंत दीडशे गाड्यांची आवक आहे,
पंधराशे, पंधराशे अजो.
बरोबर आहे. दोन हजार दोनशे रुपये, बावीस रुपये असा कांदा गेलेला आहे. गौस यांचा आपण लिलाव बघत आहोत.
सतरा, सतरा एच करो. हा बोललो एक हजार ग्यारह, ग्यारह, सव्वा ग्यारह, साडे ग्यारह, पौने बारा, पौने बारा, पौने बारा, पौने बारा.
चाळीस जणांनी लाईक केलेला आहे. विनंती आहे शंभर लाईक पर्यंत लवकर घेऊन चला. आज लिलावाला उशिरा सुरुवात झालेला आहे. दोन हजार दोनशे रुपये पर्यंत आपण हायेस्ट बाजार आतापर्यंत बघितलेला आहे. तसाच कांदा आहे, बघूयात काय जातोय.
पंधरा,
पण साईज मध्ये लहान आहे तो कांदा, कलर गुलाबी आहे, साईज लहान आहे. सव्वा पंधराशे रुपये भाव चालू आहे.
साडे पंधरा, साडे पंधरा, साडे पंधरा, साडे पंधरा.
ఏ ఆయన నలభై ఒకటి ఇరవై క్యాన్ చేసే.
हा
साडे पंधराशे, ओके, सोळाशे रुपये पोहोचलेला आहे. साईजने लहान आहे कांदा. कांदा बघू शकता तुम्ही, झूम केल्यावर दिसतोय का बघा, व्हिडिओ क्लिअर दिसतोय का बघा.
हा सोळा सौ, सोळा सौ, सोळा सौ, ग्यारह, बारा, तेरा,
झूम केल्यावर मोठं दिसतं हो कांदा.
ओके, शेवटी सोळाशे रुपये असा कांदा गेलेला आहे. तर बावीस रुपयाचा कांदा तिकडा आहे, सोळाशे रुपयाचा कांदा इकडा आहे. दोन्ही कांद्याची साईज दाखवायचं आहे का मला कमेंट करा, नाहीतर आपण लाईव्ह बाजारभाव बघूया. दोनशे सत्तावीस लोक आहेत, फक्त अठ्ठावन्न ते साठ लाईक झालेले आहेत.
राजेश यांचा कमेंट आहे, वाट बघून कांदा बाहेर काढला गेलेला आहे. राजेश बरोबर आहे, सरकार फक्त गोल गोल फिरवतंय. किती दिवस हे निर्यातीच्या गोष्टी करणार आणि म्हणजे फक्त बातम्याच पसरवत आहेत, वरून फक्त बातम्या पसरवत आहेत, पण निर्यात कधीपासून होणार आहे, माल कधीपासून बाहेर जाणार आहे, बाजारभाव काय वाढणार आहे, नुसतं कोकाटे, नुसतं जे कृषी मंत्री वगैरे आहेत हे फक्त विधानसभामध्ये चर्चा करतात, बोलतात, पण त्याच्यावर काही ॲक्शन घेतलं जात नाहीये. याच्यामध्ये तोपर्यंत दोन तीन महिने निघून जाते आणि आपल्या शेतकऱ्यांचा कांदा हा मजबुरीने सडून कांदा बाजारात विकायला आणावा लागतो. असं बघू शकता तुम्ही हा कांदा.
व्हिडिओ नीट दिसत नाही.
अविनाश ठीक आहे, जरा व्हिडिओ बॅक घेऊन परत फ्रंट घेतो. अविनाश बघा दिसतोय का आता, व्यवस्थित दिसतोय का बघा. आतापर्यंत आपण बावीस रुपयेपर्यंत हायेस्ट कांदा बघितलेला आहे, बघूया त्याच्या पुढे जातोय का. आज आवक वाढलेली आहे, कालच्यापेक्षा वीस गाड्यांनी आवक वाढलेली आहे.
और चार सौ, चार सौ, चार चार, और चार सौ
तर इथं कलर कमी आहे या कांद्याला, बघूया तेराशे रुपये चालू आहे.
सव्वा तेरह, साढ़े तेरह, चौदह, उनको नाम को मत दो. ओ अज्जो, साढ़े चौदह, साढ़े चौदह,
फोटो देवर कांदा.
साढ़े चौदह, साढ़े चौदह, साढ़े चौदह, साढ़े चौदह, साढ़े चौदह.
बरं अजून व्हिडिओ क्लिअर दिसत नाहीये, ठीक आहे जाऊया मग आपण दुसरीकडे जाऊया, दुसरीकडचा बाजारभाव बघूया. तर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे व्हिडिओला लाईक करून घ्या. आतापर्यंत आपण बावीस रुपयेपर्यंत कांदा बाजारभाव हे आपल्याला दिसलेला आहे. आता पलीकडे जातोय मी, बघूया तिकडचा भाव काय आहे.
ये रे साढ़े तेरह रुपये
कदम अण्णा यांचा बाजारभाव बघूया. कांदा भिजलेला आहे, छोटा कांदा आहे, सहाशे रुपये जातोय. ओके, भिजलेला कांदा आहे पूर्णपणे आणि साईजने पण लहान आहे तो कांदा, सहाशे रुपयाच्या जवळपास गेलेला आहे.
तेरह, साढ़े तेरह, चौदह चलो भाई, चौदह, साढ़े चौदह चलो भाई, साढ़े चौदह, साढ़े चौदह, साढ़े चौदह, साढ़े चौदह,
अशोक नमस्कार. कैलास खोटे नमस्कार.
साढ़े चौदह चौदह निकले ये आर बेटा,
साडे चौदाशे रुपये असा फिकट कलरचा कांदा आहे, मीडियम कांदा आहे, सरासरी कांदा गेलेला आहे तो.
ये आए रे, साढ़े बारह, साढ़े बारह, साढ़े बारह चलो भाई, साढ़े बारह
भीमराव नमस्कार. सचिन बरोबर आहे, कृषी मंत्री बदललेले आहेत पण अजून इतक्यात
रुपये
ठीक आहे, दोन मिनिटं थांबा, आता अजून आपण पलीकडे जाऊया. एक हजार सहाशे रुपये, सोळाशे रुपये असा तो कांदा गेलेला आहे. आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये वीस गाड्या आवक वाढलेल्या आहेत. काल एकशे तीस गाड्या होत्या, आज एकशे पन्नास गाड्या आहेत. विनय यांचा कमेंट आहे, नवीन कृषी मंत्री पदावर आलेले आहेत दत्तात्रय भरणे असं नवीन कृषी मंत्री आहेत. बरोबर आहे विनय तुमचं, पण बघूया नवीन कृषी मंत्री आपल्या शेतकऱ्यांसाठी काय करतात. त्यांनी काल परवा पण काहीतरी एक अ, चर्चा हे केली होती. उमेश पाटील यांचा कमेंट आहे, राजशेखर कारंडे यांचा लिलाव दाखवा. तर अ, बघूया, दाखवण्याचा प्रयत्न करतो. जे आपल्या आजूबाजूला आहे, जे मागे पुढे आहेत त्यांचा मी लिलाव दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. ऐंशी लाईक झालेले आहेत. तर बांगलादेश केव्हा चालू होणार? बाळू यांचा कमेंट आहे, बांगलादेश निर्यात कधी होणार आहे? आ, बाळू, फक्त दोन वेळा पत्र लिहिण्यात आलेलं आहे बांगलादेश यांच्या आयात व्यापाऱ्यांकडनं, त्यातल्या स्थानिक सरकारकडे त्यांनी मागणी केलेली आहे आयाताला परवानगी द्या म्हणून त्यांनी पत्र लिहिलेलं आहे त्यांच्या स्थानिक सरकारला, पण त्यांचं सरकार अजून परमिशन देत नाहीये. आता इतक्यात अ, पंधरा दिवस किंवा महिन्यामध्ये अ, त्यांनी परवानगी देण्याची शक्यता आहे. कारण सांगतो, त्याचं कारण असं आहे, तिथला कांदा, बांगलादेशमधला कांदा हे स्टॉक संपण्याच्या मार्गावर आहे, तिथला कांदा संपत आहे, तर तुटवडा निर्माण झाल्यावर त्यांनी परवानगी देण्याची शक्यता आहे. तिथून आपल्या भारत देशाचा कांदा बांगलादेशकडे जाण्यासाठी सज्ज राहील. विशाल यांचा कमेंट आहे, टॉपचा कांदा दोन हजार दोनशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. आता आपण सुरुवातीला लाईव्ह मध्ये बघितलेला आहे, दोन हजार दोनशे रुपयेपर्यंत हे क्वचित एक दोन वक्कल गेलेले आहेत. बाकी बाजारभाव आपण पुढच्या दहा मिनिटांमध्ये कव्हर करूया. काय बाजारभाव आहे ते आपण बघूया. भरणे मामा कृषी मंत्री पदाचा नक्की उपयोग करून शेतकऱ्यांसाठी. लक्ष्मण झगडे यांचा कमेंट आहे, भरणे मामा कृषी मंत्री कर्जमाफी व शेतकऱ्यांना कांदा उत्पादनासाठी शंभर टक्के प्रयत्न करतील. ओके लक्ष्मण, चांगली गोष्ट आहे.
ओके, इथं गोल्टा गोल्टा कांदा आहे, बघूया. ओके, सव्वा चौदाशे रुपये जातोय तो कांदा. तर अ, जरा जवळ जाऊन व्हिडिओ बनवतो, दोन मिनिटं थांबा, जातोय मी आता. इकडचा लिलाव सुरू होणार आहे. इथे पण भरपूर साईज मोठा कांदा आपल्याला दिसून येत आहे. काय बाजारभाव जाते ते बघूया. आज आजची आज लिलाव सोलापूरमधला उशिरा सुरू झालेला आहे. अकरा वाजता लिलावाला सुरुवात झालेला आहे. ओके, सतराशे रुपये पोहोचलेला आहे कांदा. ओके, क्वालिटी कांदा होता. व्ही आय पी तेवढा पण साईज नव्हता त्या कांद्याला, तरी पण सतराशे रुपये असा बाजारभाव भेटलेला आहे. चांगला बाजारभाव असं म्हणावं लागेल, कारण कांदा इतका पण भरपूर मोठा नव्हता. साईज मी तुम्हाला दाखवणार आहे. सतराशे रुपये बाजारभाव असा त्या कांद्याला गेलेला आहे. ओके, सतराशे रुपये कांद्याकडे मी जातोय. या कांद्याची साईज बघू शकता तुम्ही, आहे मीडियम साईज आहे, मध्यम साईज आहे. एवढा पण व्ही आय पी कांदा किंवा एवढा पण मोठा कांदा नाही आहे. एक हजार सातशे रुपये असा बाजारभाव गेलेला आहे. कलर कांदा आहे, निवड व्यवस्थित आहे. कोणताही कांदा याच्यामध्ये लहान मोठा मिक्स नाही आहे. एकसारखी कलर, एकसारखा साईज आहे कांद्याची. एक हजार सातशे रुपये, सतराशे रुपये बाजारभाव असा गेलेला आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओ, कांदे बघू शकता तुम्ही कसा आहे. कांद्याची निवड योग्य आहे, साईज व्यवस्थित आहे आणि कलर कांदा आहे. एक हजार सातशे रुपये. नव्वद लोकांनी लाईक केलेला आहे. विनंती आहे, लाईक करून घ्या. सव्वाशे लाईक क्रॉस करायचा आपल्याला. गणेश विशाल, गुलाबी कलर कांदा होता तो.
एक हजार पच्चीस रुपये, पन्नास रुपये, पंच्याहत्तर रुपये.
सरका मालक, सरका दोन मिनिटं. ओ बॉस, सरका एक मिनिट.
ओके, इथं अ, लिलाव सुरू होणार आहे. अ, त्यांचं नाव कमेंट करा, आपल्याला नाव माहीत नाही आहे बहुतेक. अ, ओके, लिलाव सुरू होणार आहे. गुलाबी कलरचा कांदा आहे, साईज नाही फुगलेला आहे कांदा. काय भाव जातोय बघूया. विशाल, दीडशे गाड्या आहेत, बरोबर आहे विशाल. प्राजे यांचा कमेंट आहे, व्हिडिओ बघत राहा. मी कमेंट मी कांदा हातामध्ये घेऊन दाखवतो.
तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये. सव्वा तेरा, साडे तेरा, साडे तेरा, पावणे चौदा, चौदाशे रुपये. ए राहुल, चौदाशे रुपये.
चौदाशे रुपये कांदा पोचलेला आहे. बघूया पुढे कुठंपर्यंत जातोय. लिलावाला सुरुवात झालेली आहे आणि सोलापूर मार्केटमधला लिलाव जो आहे तो अकरा वाजता सुरू झालेला आहे. चौदाशे रुपये बाजारभाव आता इथं चालू आहे.
चौदा सव्वा चौदा, साडे चौदा, साडे चौदा, चौदा पन्नास,
साडे चौदाशे रुपये बाजारभाव पोचलेला आहे. परत पन्नास रुपये वाढलेला आहे. पंधराशे रुपये चालू आहे लिलाव.
पंधरा जाते, पंधरा, पंधरा, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये,
ब्रह्मदेव यांचा कमेंट आहे, नगर बाजारभावामध्ये पण सतरा अठरा रुपये बाजारभाव आहे.
पंधराशे रुपये, पंधराशे रुपये.
आधोरे भीमराव यांचा कमेंट आहे, सोमवारी कांदा आणणार आहात. ओके आधोरे, पंधराशे पंधराशे पन्नास रुपये बाजारभाव चालू आहे. ओके, पंधराशे पन्नास रुपये फायनल गेलेला आहे. दोन मिनिटं थांबा, आता आपण पलीकडे जाऊया, काय बाजारभाव तिकडचा बघूया.
बघू शकता तुम्ही, बाराशे रुपये गेलेला आहे. सिंगल पत्ती कांदा आहे आणि कलर नाही आहे त्या कांद्याला. बाराशे रुपये गेलेला आहे. आणि काही कांदे त्याच्यामध्ये खराब निघालेले आहेत, नासलेले कांदे आहेत. बाराशे रुपये गेलेला आहे. हा कांद्याची साईज तर आपल्याला दिसून येत आहे. साईज आहे कांद्याला, पण कांदे याच्यामध्ये खराब आहेत. बाराशे रुपये असा प्रति क्विंटल गेलेला आहे कांदा. हे बघू शकता तुम्ही, पाणी सुटलेलं आहे कांद्याला, काजळी पडलेले आहेत, नासत आहे कांदा, साईज आहे कांद्याला, पण बाराशे रुपये प्रति क्विंटल असा बाजारभाव या कांद्याला गेलेला आहे. व्हिडिओ माहितीपूर्वक वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या. जे नवीन असतील ते यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
हे मुन्ना काय करतो? मुन्ना काय हात चुकला लागला.
महेश काळे यांचा कमेंट आहे, अतिशय सुंदर व्हिडिओ दाखवता. ठीक आहे, धन्यवाद महेश काळे. अशा एक दोन कमेंट येतात, बाकीच्या ज्या कमेंट असतात ते असं निगेटिव्ह कमेंट असतात. विशाल यांचा कमेंट आहे, काल किती आवक होत्या? काल एकशे तीस होत्या आवक, आज एकशे पन्नास आहेत.
हो बारे. चला चला चला.
हा गणेश यांचा कमेंट आहे, तुम्ही दररोज लाईव्ह व्हिडिओ दाखवता. गणेश लाईव्ह पण दाखवतो आणि साधा व्हिडिओ पण येतोय. कालचा मी टाकलेला आहे साधा व्हिडिओ. आता इकडचा कांदा बघूया. संतोष हाय. रणजित धन्यवाद रणजित, thank you.
साडे बारा, बारा, बारा रुपये एस बी अशी. बोला बोला, बारा, तेरा उघडी बोला, तेरा रुपये, सव्वा तेरा, साडे तेरा, चौदा, चौदा रुपये, चौदा रुपये, चौदा रुपये, चौदा. कोण आहे मालाचा धनी? मालाचा धनी कोण आहे? कोण आहे?
हा, इकरार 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 इकरार.
चौदा, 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 चौदा जणी इकडं. चौदा, चौदा, दोन
चौदाशे रुपये भाव चालू आहे.
माझ्या हातात नाही.
माल नाही तसा माल नाही.
चौदा, चौदा, कोण आहे?
हा ना, जाऊन द्या.
हे कोण आहे? चौदा, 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 चौदा,
चौदाशे रुपये भाव चालू आहे. कांद्या अ, या पिशवीमध्ये कलर मिक्स आहे कांद्याचा, गुलाबी कलर पण कांदे आहेत आणि पत्तीस फिक्कट कलरचे पण कांदे आहेत.
पंधरा
पंधराशे रुपये असा फायनल तो कांदा गेलेला आहे.
साडे आठ, नऊ सौ, साडे नऊ, साडे नऊ सौ
हरिदास यांचा कमेंट आहे, अझरबाई यांचा लिलाव दाखवा. तर हरिदास त्यांचा लिलाव थोडा उशिरा सुरू होतोय, जवळपास अ, अजून वीस मिनिटं जवळपास लागतील त्यांच्या लिलाव सुरू व्हायला. त्याच्यामुळं बघूया, थोड्या वेळानं बघूया. गणेश सायकर धन्यवाद.
हाँ, बोलो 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 जी. हाँ, नसीर नसीर है.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता आज आवक दीडशे गाड्यांची आवक आहे. वीस ते हा वीस गाड्यांनी आ, गाड्या वीस गाड्या आवक जास्त आहेत, तर आवक जास्त असल्यामुळं जे शेलार आहे, आतमध्ये शेड आहे, त्याच्या आतमध्ये भरपूर अ, कांदे भरलेले आहेत, म्हणजे जागा नाही आहे. तर त्याच्यामुळं हे बाहेर पण बाहेर पण असं पिशव्या ठेवलेल्या आहेत, म्हणजे लिलाव करण्यासाठी इकडं पण कांदे लावून घेतलेले आहेत. तरी आज गर्दी पण जास्त आहे, भरपूर गाड्या आवक आलेल्या आहेत. आउटसाईडला शेडच्या बाहेर पण कांदा लिलावासाठी सुरू आहे, चालू आहे. नेटवर्क येत नाही का? व्हिडिओ क्लिअर दिसत नाही?